सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय प्राचार्यांचे या पवित्र स्थळी आगमन होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात माननीय प्राचार्यांचे स्वागत करायचे आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. मी सन्माननीय प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते पालखीचे व विठू माऊलीच्या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. समेत प्राथमिक व माध्यमिक विभागाचे पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम, माननीय शिस्त विभाग प्रमुख श्री पटारे सर, अकाउंट विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते माऊलीच्या पालखीचे व विठू माऊलीच्या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. सर्वांनी टाळ्या चालू ठेवायच्या आहेत. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय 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 हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
Say everybody. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
आली कुठून गाणी टाळ मृदुंगाची धून आली कुठून गाणी. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय.
जय हरी विठ्ठल
मी मान्य प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी पालखीचे पूजन झाले, श्रीफळ अर्पण करायचे आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
मी माननीय प्राचार्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचे आहे. समवेत दोन्ही विभागाचे पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम, माननीय आढाव सर यांनाही विनंती करते. त्याचबरोबर क्रीडा संचालक श्री निलप सर, शिस्त विभाग प्रमुख श्री की त्यांनी आपल्या आपण सर्वांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान आपल्या शाळेचे प्राचार्य माननीय श्री नूर शेख सर, माध्यमिक व प्राथमिक विभागाच्या पर्यवेक्षिका पर्यवेक्षक माननीय शेलार मॅडम, माननीय श्री आढाव सर, उपस्थित सर्व सहकारी शिक्षक वर्ग व माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज देवशयनी एकादशी म्हणजे सर्वप्रथम आपणास आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शाळेत वर्षभरात येणारे सर्व सण व उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे करीत असतो आणि सांगायचे म्हणजे या सर्व कार्यक्रमांची सुरुवात आजच्या पूर्ण पूर्व पुण्य पर्वापासून म्हणजेच आषाढी एकादशीपासूनच करत असतो. दरवर्षीच आपण आपली ही संस्कृती जपत आलेलो आहोत. सालाबाद प्रमाणेच लाडक्या विठू माऊलीच्या पालखी सोहळा आज स्टेज प्रोग्राम मंचावरील कार्यक्रम थोडे जास्त असल्यामुळे कार्यक्रमाला विलंब न करता आपण लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करणार आहोत. यासाठी मी सर्वप्रथम आपल्या शाळेचे कला शिक्षक श्री चव्हाण सर व त्यांच्या गायन वृंदाला विनंती करते की त्यांनी सुंदर असं भक्तिगीत या ठिकाणी सादर करायचे आहे.
रामकृष्ण हरी. कृष्ण हरी माऊली. विद्यार्थी मित्रांनो, आपण आषाढी एकादशी साजरी करत आहोत आणि अवघ्या जगाचं लक्ष, अवघ्या जगाचे डोळे त्या पंढरीच्या विठ्ठलाच्या चरणी आज लीन झालेले आहेत. जरी आपण तनाने त्या पंढरीमध्ये नसलो तरी मनाने देखील आपली गौतम पब्लिक स्कूल ही पंढरीपेक्षा कमी नाही आणि म्हणून आज या गौतम पंढरीमध्ये आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आलो तुझ्या दारी विठ्ठला तुझा वारकरी, मी तुझा वारकरी. जरी पंढरीला जाणं झालं नाही तरी तुझं रूप अवघ्या जगात, अवघ्या असं म्हणतात प्रत्येक कणाकणात, अवघ्या प्रत्येक मनामनामध्ये साठून राहिलेलं आहे. अशा रूपाला आपल्या विद्यार्थ्यांनी एक सुंदरशा गीताने साथ घालताय. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे तुला शोधू मी तुझे अनंत देवारे, तुझे अनंत देवारे.
कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. खरे रूप देवा तुझे कोणते कळेना, खरे रूप देवा तुझे कोणते कळेना. तूच विटेवरी तूच वैकुंठेचा राणा, तूच विटेवरी तूच वैकुंठेचा राणा, वैकुंठेचा राणा. तुला आडवाया घ्यावा शब्द कोणता व्यवहारे, तुला आडवाया घ्यावा शब्द कोणता व्यवहारे. कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. तुझ्या पायरीशी आलो आज दर्शनासी, तुझ्या पायरीशी आलो आज दर्शनासी. धूळ चंदनाची लेऊ तुझ्या चरणाची, धूळ चंदनाची लेऊ तुझ्या चरणाची, तुझ्या चरणाची. दूर होईना मे तुझ्या दैन्य दुःख सारे, दूर होईना मे तुझ्या दैन्य दुःख सारे. कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे, अनंत देवारे, अनंत देवारे, अनंत देवारे.
अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारे हे भक्तिगीत ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या हृदयात विठ्ठल भक्तीचा उमाळा दाटल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी व गायकांसाठी. धन्यवाद. आषाढ हे नाव घेताच मेघांनी भरलेलं आकाश, त्यातून कोसळणारा पाऊस, हिरवीगार धरती हे सगळं नजरेसमोर येतं. महाराष्ट्राच्या भक्तांसाठी सर्वात महत्वाची तिथी म्हणजे आषाढी एकादशी. कारण ज्येष्ठाचं कडक ऊन पाठीवर घेत राबणार शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला खरा निवांतपणा मिळतो तो आषाढातच. पेरणी होऊन जमिनीतून डोके वर काढणाऱ्या पिकाला बघताना शेतकऱ्याचे डोळे खऱ्या अर्थाने पंढरपूरच्या पांडुरंगाची. आषाढीच्या एकादशीला विठ्ठलाच्या पायावर डोके ठेवायला मग तो आतुर होतो. आषाढी एकादशीचं पौराणिक महात्म्य मोठेच आहे, परंतु महाराष्ट्रात या दिवसाला सणाचं महत्व आहे. ते समतेचा संदेश देणाऱ्या ज्ञानेश्वर तुकोबांच्या वारकरी संप्रदायामुळेच. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया अजून या संप्रदायाबद्दल आणखी सखोल माहिती. आणि ही माहिती देणार आहेत आपल्या शाळेचे अकाउंट विभाग प्रमुख श्री गिरी सर. यांच्या वाणीतून आपण हे सर्व महात्म्य ऐकणार आहोत. सर्वांनी शांततेत बसायचं आहे आणि लक्ष देऊन ऐकायचं आहे.